अहमदनगर इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनची अहमदनगर शहर व जिल्हा कार्यकारिणी जाहीर.
शूट भी कर दो.
अहमदनगर राज्यातील सर्वाधिक पत्रकार सभासद संख्या असलेल्या इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सेराज कुरैशी व अहमदनगर शहर जिल्हाध्यक्ष नसीर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली. सदर नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या नियुक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष सेराज कुरैशी यांनी मान्यता दिली असून अहमदनगर शहर व जिल्हा कार्यकारिणी सर्वानुमते जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये अन्सार सय्यद जिल्हा सेक्रेटरी, फरहान शेख जिल्हा उपाध्यक्ष, सद्दाम सय्यद जिल्हा प्रवक्ता, फारुख शेख जिल्हा ट्रेजर, कामरान शेख जिल्हा कौन्सिल मेंबर, गझनफर सय्यद शहर तहसील सेक्रेटरी, जहीर सय्यद तहसील मीडिया प्रभारी, शहबाज सय्यद शहर उपाध्यक्ष आदींची एकमताने निवड करण्यात आली आहे. या सर्व नवनिर्वाचित अहमदनगर जिल्हा व शहर कार्यकारिणीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी फरदीन शेख.